हॅलो फ्रेंड्स, मी स्नेहा स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर शुभ सकाळ सर्वांना. तर आमची सकाळ झालेली आहे गावाकडे. तर बघू शकता दीदीच्या परड्यामध्ये आम्ही बसलेलो आहोत बॅक साईडला. तर इथे छोटंसं छप्पर मा बांधलेलं आहे. तर इथे चूल वगैरे मांडल्याने आमची सकाळची घाई गडबड चालू आहे, ती म्हणजे शाबूचे सांडगे करायची. तर शाबूचे पळी पापड क करणार आहे आज आम्ही. तर त्यासाठी तर मी इकडे निवांत सुट्टीला आलेले आहे आणि अथर्वसुद्धा उठलेला आहे आणि त्याचं खाऊ वगैरे सगळं झाले आवरले. तर आता दीदी गेल्या दुसऱ्यांच्या स्लॅबवर कागद वगैरे अंतरण्यासाठी शेजारी. तर आता आम्ही जाणार आहे पळीपापड घालायला. तर त्याआधी तुम्हाला दाखवते. तर बघू शकता हे दोन किलोचे शाबूचे पळीपापड. रात्री शाबू दोन किलो भिजत घातली होती आणि एक किलोला चार तांबे असे पाणी ठेवून प्रमाणामध्ये दोन किलोचे हे शाबूचे पापड बघू शकता चुलीवर छान असे शिजलेलं आहे. आता थोडं याच्यामध्ये मी काढून घेतले. तर आता आम्ही जाणार आहे वरती. समोर स्लॅब दिसत असेल तर तिथे आम्ही जाणार आहोत. आता इथे घर आहे, तर त्या स्लॅबवर आम्ही आता जाणार आहे पापड घालण्यासाठी. तर आमची डॉली बघा, डॉली डॉली आमची बसलेली आहे इथे. पावसाळ्याचं जळण वगैरे आता ठेवलेलं आहे चुलीसाठी लागणारं. तर इथे शेणी वगैरे आहेत बघा. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. इकडं तिकडं जाऊन करणार घट्ट झाले,
दिल्या चांगली. थांब थांब.
पसरून घाल ग शाबूने. एका ठिकाणी
अगं बाई पसरवलंय की काय आणि केवढं पसरू?
एका ठिकाणी घट्ट घातलीस की मग ते पापड खाताना तळलं की दगडावानी लागते.
लय मोठं काय करायला असं असलं लोद ये होते पैसा आपणच.
हम्म होतंय.
उगाच लय मोठं करू नकोस.
हम्म
दुर्वा देवपूजा करता गये.
मम्मीकडं पापड घा शाबूची पापड करायला घालायला. ही बघ, ही अशा आहेत.
शांत पापडाचं बी घालायचं.
हम्म.
सगळं वाळलं की चालतं.
होय. सो फ्रेंड्स, आता शाबूचे पापड घालून झाले स्लॅबवरती. तर आता करतोय आम्ही रव्याचे पापड. तर आता चूल परत एकदा पेटवली आहे आणि याच्यामध्ये आता पाणी ठेवलं. इकडं कलरचे पापड करणार आहे. तर इथे रवा पण भिजत घातलाय.
तर चला आता रव्याचे पापड करून घेतो. आणि इथं पहा अर्णवचं काय चाललंय. काय करायला लागलंयस?
आग लावले काट्यानं.
ए तसं करायचं नाही. तर ते बघा ते लाकडाचं घेऊन, तसं करू नको. तर फ्रेंड्स आता आले मी टेरेसवरती. तर बघू शकता इथे साबूचे पापड घातलेत आणि हे जे घर दिसते हे दीदीचं घर आहे आणि शेजारच्या घरावर आलेलं आहे. व्ह्यू तुम्ही बघू शकताय किती सुंदर असा व्ह्यू आहे साईडनं सगळा निसर्ग. आणि तिकडे डॉली ओरडते. तर बघू शकता व्ह्यू किती छान आहे ना, मस्त वाटते. तर आता अर्णव सुद्धा आलेला इथे. हे पहा समोरच डोंगर वगैरे. इथे आपले पापड, आता रव्याचे पापड घालायचे. हे नाचू नकोस अर्णव, अर्णव.